अर्पितानं घासायला केली आहे भांडी, सुरुवात भांडी घासायला. आणि बॅड लकली दु पाणी गेलेलं आहे. आणि अर्पिताचं तोंड बघू किती दमलंय माझं बाळ
कंटाळले मी ऑफिसवरून येऊन.
ऑफिसमधून काम करून. ती भांडी घासतीये, मी काय करते. मेरा तुझी से होत्या सुरू तुझी किस्मत काली का. तुम्हाला अजून एक Secret सांगू का? असं होतं की नाही की सॅड गाणे ऐकले की आपण त्या सॅड फेजमध्ये जातो, मग आपल्याला खूप वाईट वाटतं, खूप रडू येतं, लोक आठवतात आणि असं दुःखी आत्मा फेजमध्ये आपण जातो. पण माझ्यासोबत असं नाही होत, का माहिती आहे? आता याच्यातून पण ओव्हरकम करण्याचा एक स्वतःचा स्वतःच टेक्निक शोधले मी. मी काय करायचे माहिती आहे, सॅड सॉंग्स लावायची एकटीच बरं का, आणि ना त्याच्यावरती अशी बिंदास नाचायची, डान्स करायची. असं पण लोक म्हणतात इंस्टाग्रामला नाचतात, मग काय आता आपण यूट्यूबला पण नाचायला सुरू करायचं. <laughs> तर मग मी काय केलं, सॅड सॉंग्स लावायचे फुल फुल बरं का, ते एकदम टुटा हुआ ख्वाब हूँ मैं, त्याच्यानंतर बरीचशी सॅड सॅड सॉंग्स लावायची मी आणि त्याच्यावरती मग मी डान्स करायला सुरुवात केली. आणि आता आता ना कधी असं फनी डान्स मग किंवा हॅपी डान्स, आणि स्वतःच स्वतःला असं नाही का एकदम असं तूच लय भारी असं वालं. मग आता मी ती सॅड सॅड सॉन्ग लावले ना तरी मला ते फिलिंग्स बिलिंग्स राहिले बाजूला, मी असं छान डान्सच आठवतं की हां ह्याच्यावर ही स्टेप, हां त्याच्यावर ती स्टेप्स बघायचं आहे. आमच्या ह्या मॅडमचं चाललंय स्किन केअर. तेरे साज में हा कत्ती मोहब्बत ने अंगड़ाई ली, दिल का सौदा हुआ चांदनी रात, लुट गए हम तो पहली मुलाकात में.
दीदी झोप. कंटाळा आला, झोपते मी.
निसा सा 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 माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली. हो, कोणी आम्हाला मूर्ख वेड म्हटलं तरी आम्हाला चालतं, पण येस आम्ही आमच्या आयुष्यात खूप हॅपी आहोत. आणि आज मांडली.
नशिबाच्या गोष्टी असतात, काही गोष्टी असतात ज्या आपण नाही बदलवू शकत, पण मग त्याच्यामध्येच अडकून राहून आयुष्य का खराब करायचं? प्रत्येक गोष्टीत हॅपीनेस शोधता येतो, तुमच्या मनाची तयारी लागते की येस मला हॅपी राहायचं आहे. नाहीतर रडणं पडणं तर आज मांडली. तर हे आहे माझ्या हॅपीनेसचं Secret की मी अशा रडक्या बडक्या दुःखद गोष्टींमध्ये पण ना ना माझे माझे टेक्निक शोधून ठेवलेले आहेत. साडं गाणं लावलं की मला स्टेप सुरू होतात. हां, ह्याच्यावर अशी स्टेप भारी होईल ना, ह्याच्यावर असं करता येईल, ह्याच्यावर असं. सो तुम्ही तुमचा हॅपीनेस शोधा, मिळून जाईल. बाकी आता वाजलेत, किती वाजले किती वाजलेत
पावणे.
आता वाजलेत पावणे एक. आणि जशी मी आळशी आहे तशीच मी भुक्कड पण आहे आणि मी उठून कधी पण खाते, मला असं भूक पण लागते. आणि आमचं टाईम टेबल असं कधी खाण्यापिण्याचं किंवा कुठल्या गोष्टींचं आजपर्यंत नाही आहे. आणि मेन थिंग माझी डायजेस्टिव्ह सिस्टीम, जे पण काय पॉवर इम्युनिटी इतकी भारी आहे की मला मी कधी काही खाल्लं तरी असं अपचन, अजून काय कफ, त्यानंतर ते काय ॲसिडिटी असला काय प्रकार होत नाही.
ॲसिडिटी.
सो आता मी विचार करते की मस्तपैकी थोडासा चिवडा, शेव,
येतं येतं तेवढं.
हां इथं ते खाऊन घ्यावं. अजून कोणी आहे का असं की जे कधी पण रात्री अपरात्री नो टाईम टेबल बघता कधी पण जेवतं खातं पितं? आणि आता आज मला वाटतंय की लवकर झोपून घ्यावं मी, कारण उद्या उठून मला छान अशी स्वामींची पूजा करायची आहे. तीन चार पाच दिवस झाले मी स्वामींची पूजा नाही केली, करमत नाही आहे. आणि आता मला करायची आहे, उद्या पाणी पण येणार आहे, पाणी भरायचं आहे, स्वामींची पूजा करायची छान छान. आणि येस, म्हणजे असतं काही लोकं म्हणतात की नाही का की ठीक आहे म्हणजे कशाला काय पाळता वगैरे असं तसं, पण जर आपल्या मनात आहे ना पहिलेपासून आपल्या पिढीजात काही गोष्टी चालत आलेल्या आहेत, ठीक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्याला रीतसर नाही पाळतायत, पण जेवढं जमेल तेवढं तरी ॲटलिस्ट. भारी दिसते की नाही? काल तेल लावलेलं म्हणून कालच्या ब्लॉगमध्ये एवढं हे झालं होतं. आणि बाकी गुड नाईट. उद्या सकाळी आतापासून ब्लॉग्स नेहमी येत जातील आपले, जसे जमेल तसे. आणि ट्राय करेल शरूला पण ब्लॉग्समध्ये घेण्याचा, बट ऑब्वियसली या टायमिंगला तुम्ही विचारू शकत नाही कारण हा ब्लॉग मिड नाईटचा आहे. सो माझं बेबी तर झोपलंच असणार. सो शरू का नाही आहे ब्लॉग्समध्ये, हे मागच्या ब्लॉगमध्ये पण खूप सारे पुन्हा प्रश्न आले, मेसेजेस आलेले आहेत. तर yes, she is fine, she is definitely okay, happy and सगळं वेल रुटीन आमचं चालू आहे. फक्त काही गोष्टींमुळे तिला मी ह्या सोशल मीडियापासून आणि या ब्लॉग्सपासून बाजूला ठेवते, पर्पजली करते या गोष्टी, बट सून आम्ही पुन्हा कमबॅक करू. आणि तोपर्यंत येस, माणसानं आयुष्यात नाचलंच पाहिजे, मग ते सोशल मीडियावरती असेल, खऱ्या आयुष्यामध्ये असेल किंवा कसं आहे. तुम्ही बघितलंय ना ते लोक ते जे असतात आहे की नाही, तर ते त्या ह्याच्यावरती नाचत असतात आहे की नाही. तर कसं असतं, जेव्हा आयुष्याची सर्कस व्हायचं कोणी प्रयत्न करतं करण्याचा किंवा तुमचा आयुष्याचा तमाशा करण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा नाचलं पाहिजे आधीच आणि दाखवलं पाहिजे की तुम्ही किती जरी तमाशा करण्याचा किंवा तुम्ही किती जरी सर्कस करण्याचा प्रयत्न केला तर वी आर रेडी, आम्हाला नाचता येतं आणि आम्ही नाचू शकतो. <laughs> आयुष्यात जर सुखी राहायचं असेल तर तुम्हाला निर्लज्ज बनणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि हाच या ब्लॉगचा the end आहे आणि हाच या ब्लॉगचा काय म्हणू शकतो आपण, मॉरल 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 हां तात्पर्य की तुम्हाला जर हॅपी राहायचं असेल, सुखी राहायचं असेल, इग्नोर the पडदा. ते पडलं होतं, ते उलटं उलटं लावलं आहे, त्याच्यामुळे ते करून घ्यायचे, पेंडिंग राहिले ते पाईप्स वगैरे आणणं. इथे पण लावायचा एक पडदा, ते पण पेंडिंग आहे. आणि ह्या व्हिडिओचं तात्पर्य हेच आहे की जर तुम्हाला खुश राहायचं असेल, हॅपी राहायचं असेल तर तुम्हाला लोकांना इग्नोर करता आलं पाहिजे. At any condition, no compromise with your happiness. Be निर्लज्ज आणि बी सदा सुखी. कशी नशिबान थट्टा आज मांडली. या नशिबावरती पण ओव्हरकम करणं आपल्या हातात असतं आणि ते आपण ठरवायचं की कसं लिहायचं ते नशीब आणि कसं घडवायचं ते नशीब. बाकी good night, sweet dreams, take care. मला व्लॉग अजून जास्त बनवता येत नाहीत, एडिट करता येत नाहीत, कुठं बघायचं ते कळत नाही, त्यामुळे मी तिरळी दिसते बऱ्याच ठिकाणी. आणि होपसो तुम्ही मला घ्याल समजून, हळूहळू सुधारणा करू आपण या गोष्टींमध्ये. बाकी तुमचं जर अजून काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये ऐकायला आवडेल. मी खूप बडबडी आहे ना, पैदाइशी प्रॉब्लेम आहे, आपको सहना पडेगा. Thank you so much, good night. मध्ये या तुम्ही गुड नाईट जरी म्हटलं असलं तरी मी झोपणार नाही आहे. मी आधी हे चिवडा, मी शंकरपाळी ते खाऊन घेणार आहे आणि आता जाऊन मी थोडं मी आताच खाणार आहे आता. हो, मला आवडेल नावं ठेवली तरी. तुम्ही मस्त झोपा, गुड नाईट म्हणून झाले मी तुम्हाला. पकोडी खूप भारी आहे, चिवडा पण खूप भारी आहे. दिवाळी अजून संपलेली नाही आहे, जोपर्यंत चिवडा, लाडू, करंजी घरामध्ये दिसणार तोपर्यंत दिवाळी आहे. So again happy Diwali, good night. Good night म्हणून पण पुन्हा एकदा मी ब्लॉग चालू केलं, कळतंय तुम्हाला? <laughs> मी आता इतके हळू बोलतेय कारण हे दोघे पण झोपलेत म्हणून. जप केला, खाऊन घेतलं, जप केला, आता झोपणार आहे. आणि अजून एक, बऱ्याच लोकांचं असं असतं, वरूनच फक्त हॅपी दाखवते, आतून खरंच खूप तुटलेली आहे, खूप दुःखी आहेस. शो ऑफ करण्यासाठी तुझ्या डोळ्यांमध्ये दिसतं. तर आता माझे डोळे असे रडके पडके का दिसतात तुम्हाला कळलं असेल मागच्या व्लॉगमध्ये. दहा दहा बारा बारा तास झोपल्यानंतर अवस्था हीच होते डोळ्यांची. दुसरी गोष्ट, लोक ॲक्सेप्टच करत नाहीत की कम्प्लिटली मूव ऑन करता येतं. डोक्याची आई बहीण सगळं झाल्यानंतर माणूस सगळ्या गोष्टींमधनं बाहेर पडून फक्त पीसफुल आणि हॅपी लाईफकडं वळू शकतं. आणि आत्ता माझं सध्या तसंच स्टेज चालू आहे. मला घंटा फरक पडत नाही काय चाललं आहे त्याचा. कधी कधी असं काय झालं की मी फक्त दात काढते, मग परत असं दीदी फक्त सॅड दाखवते, दीदीच्या दीदी असं दिसतंय, दीदीचं आतमध्ये लय दुःख आहे. मग मला असं बिसी कसलं दुःख, कुठलं दुःख, झालं गेलं, the chapter was closed and this is the new turn, new beginning of my life, जिकडे फक्त मी माझ्या रूल्सनं माझं लाईफ चालवते, कुणा दुसऱ्याच्या नाही. आणि हेच करता येतं, ह्या गोष्टी घडतात, फक्त तुम्हाला स्वतःवरती वर्क करावं लागतं की नाही सगळं खड्ड्यात गेलं, मी मला काय नाही, काय होईल ते जाईल, काय होईल, किती वाईट होऊन होईल, मरणार तर नाही ना तुम्ही. वाईट होऊन काय, एक दिवस खायचे वांदे होतील, राहायचे वांदे होतील, तुम्हाला घाण घाण कोणतरी बोललं, अरे मुके व्हा, बहिरे व्हा, आंधळे व्हा, लंगडे लुळे पांगळे काय असेल तेव्हा, पण दात काढायचं सोडायचं नाही. कळलं? हा Secret मंत्र आहे, लक्षात ठेवा. निर्लज्जम सदा सुखी. खड्ड्यात गेले सगळे. आता इथं मला शिवी देता येत नाही आहे, कारण तुम्ही मला परत जज करणार, अरे शिव्या पण देते, शरूसमोर नाही देत मी शिव्या, पण येस मला येतात शिव्या. डिग्री घेतली आहे मी, म्हणजे मला कळलं असेल तुम्हाला, कुठून तरी शिकलेच असेल मी, कोणीतरी मला शिकवले. पहिले बावळट पण म्हणत नव्हती मी, मग लग्न झालं माझं, पी एच डीच झाली माझी शिव्यांमध्ये. <laughs> असो, त्याचा वापर कुठे कुठे होतो माझ्याकडनं, बट झालं गेलं गंगेला मिळालं. हॅपी राहायला सुरुवात करा, करा, करा. प्रत्येक वेळेस नाही येत कोण तुम्हाला ओलो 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 करायला, तुमचं तुम्हालाच करायला लागतं. कळलं का तुम्हाला? लोक एकदा दोनदा तीनदा चारदा समजून सांगतात, रडू नको, नीट होईल, नीट होईल. शेवटी आपलं आपण सांगायचं कसं नीट नीट होईल होईल नाही, मी नीट करेल, बघू कसं नीट नाही होत ते. कळलं? हे नाईट मोटिवेशन आहे, मॉर्निंग मोटिवेशन होत्या.
परत ती लोकं उठली तर माझं काही खरं नाही, मला रात्रभर त्यांच्याशी गप्पा मारत आणि झोपवत बसायला लागेल, झोप बाळा झोप बाळा करत. So good night. कळलं तुम्हाला? लक्षात ठेवा, बी निर्लज्ज बी सदा सुखी. गेली लावत दुनिया. ठीक आहे. इम्पॉर्टंट काय आहे? स्वतः, स्वतःचा हॅपीनेस आणि ज्याच्यासाठी तुम्ही जगता ते. म्हणजे आता माझ्यासाठी माझी शरू आहे, तर तिच्यासाठी मी काही करू शकते, काही म्हणजे काहीही. तसं तुम्ही ठरवा तुमचं जगायचं कारण काय आहे. कधी कधी जगायला कारण नसलं तरी स्वतः स्वतःसाठी जगायचं, कळलं का? Best of luck, good night.